श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे सध्या सुरू असलेल्या शारदीय नवरात्रीमध्ये सातव्या माळेला म्हणजे नवरात्रीच्या सातव्या दिवशी आपल्याला देवीला अक्षता अर्चन करायचं आहे. तुम्ही तुमच्या कुलदेवीला अक्षतार्चन करू शकता, दुर्गा मातेला अक्षतार्चन करू शकता किंवा कोणत्याही देवीला अक्षतार्चन करू शकता. आता हे अक्षतार्चन कसे करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता सातवी माळ जी आहे तर ती यंदा म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये नऊ ऑक्टोंबरला बुधवारी आहे आणि या दिवशी देवीचं रूप जे आहे तर ते कालरात्री असणार आहे. तर या दिवशी आपण आपल्या कुळदेवीची सेवा जी आहे तर ती आवर्जून करायची आहे. सप्तमी तिथी आहे. नवरात्रीमध्ये सप्तमी, अष्टमी आणि नवमी या ज्या तीन तिथी आहेत तर या तीन दिवसांना सगळ्यात जास्त महत्त्व असते आणि म्हणून आपल्याला सप्तमीला म्हणजेच सातव्या माळेला आपल्या कुलदेवीला अक्षतार्चन जे आहे तर ते करायचं आहे. आता हे अक्षतार्चन कसे करावे, कोणता मंत्र म्हणावा, किती वेळेला करावे हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला यासाठी साहित्य काय लागणार आहे तर आपल्याला घ्यायचं आहे हळदी कुंकू, यानंतर अक्षता घ्यायच्या आहेत, फुले घ्यायची आहेत, तेलाचा किंवा तुपाचा दिवा, धूप, अगरबत्ती, त्याचप्रमाणे नैवेद्यामध्ये फळे घ्यायची आहेत आणि सातव्या माळेचा नैवेद्य जो आहे तर तो गुळाचा नैवेद्य असतो, त्यामुळे आपल्याला नैवेद्य म्हणून गूळ जो आहे तर तो सुद्धा घ्यायचा आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण देवीचा टाक असेल, मूर्ती असेल तर त्यांना घटी बसवलेलं असतं, म्हणजे ती मूर्ती आपण उचलू शकत नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर एक सुपारी घ्यायची आहे आणि सर्वप्रथम आपल्याला एक दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा तेलाचा असू द्या, तुपाचा असू द्या चालेल. त्या दिव्याला आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. दिवा ठेवताना नेहमी आसनावरती ठेवायचा आहे, म्हणजे दिव्याखाली तुम्ही थोडेसे तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा किंवा एक छोटी प्लेट ठेवा, त्यामध्ये दिवा ठेवा आणि दिव्याची पूजा करून अग्नीच्या साक्षीने आपल्याला हे अक्षतार्चन जे आहे तर ते करायचं आहे. दिव्याची पूजा झाल्यावर आपल्याला गणपती बाप्पांची सुद्धा पूजा करायची आहे. तुम्ही जे तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पा बसवलेले असतील तर त्यांना हळदी कुंकू अर्पण करा, आवर्जून जास्वंदीचं फूल अर्पण करा, एकवीस दुर्वासुद्धा अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर संकल्प करायचा आहे. आता हे सर्व करताना आपल्याला नेहमी आसन घेऊन बसायचं आहे. कोणतीही सेवा करताना किंवा कोणताही विधी करताना, देवपूजा करताना स्वतःला आसन घेऊन बसायचं आणि आपल्याला स्वतःला सुद्धा हळदी कुंकू जे आहे तर ते लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच कोणतीही पूजा जी आहे तर ती करायची आहे. आपल्या कपाळावरती कुंकवाचा टिळक जो आहे तर तो असायलाच हवा. आता संकल्प जो आहे तर तो कसा करायचा तर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. तामण घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, अक्षता घ्यायच्या आहेत थोड्याशा, फूल घ्यायचं आहे आणि हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि आपल्याला म्हणायचं आहे की मी, त्यानंतर आपलं नाव घ्यायचं, त्यानंतर आपलं गोत्र जर माहीत असेल तर या गोत्रात जन्मलेली, गोत्र जर माहीत नसेल तर आपल्याला काश्यप गोत्रात जन्मलेली तर असं म्हणायचं आहे किंवा काश्यप गोत्रात जन्मलेला. त्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, त्यानंतर आपल्याला कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे आणि देवीला सांगायचं आहे की तुला मी अक्षता अर्चन करत आहे, तुझा आशीर्वाद आमच्यावरती कायम राहू दे, आमच्या घरामध्ये ऐश्वर लाभू दे, त्याचप्रमाणे घरामध्ये समृद्धी येऊ दे, घराची भरभराट होऊ दे, धनधान्याची कधीही कमी पडू देऊ नको. तर अशी तुमची जी इच्छा आहे तर ती देवीला बोलायची आहे, तिचा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्यावरती राहावा म्हणून आपल्याला हा संकल्प करायचा आहे. आणि यानंतर आपण हे जे हातामध्ये उजव्या पाणी घेतलेलं आहे तर ते आपल्याला त्या तामणामध्ये सोडायचं आहे. त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते तामण तुम्ही बाजूला ठेवा आणि जेव्हा तुमचं सर्व करून होईल म्हणजे अक्षतार्चन करून झाल्यानंतर हे पाणी जे आहे तर ते आपल्याला झाडांना घालायचं आहे. आता अक्षतार्चन कसं करायचं तर तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे, त्या तामणामध्ये सुपारी ठेवायची आहे. सुपारी ठेवताना आपल्याला त्याखाली थोड्याशा अक्षता ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत, त्यावरती सुपारी ठेवायची आहे. त्या सुपारीला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर सुपारीला आपल्याला फूल अर्पण करायचं आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, आपला अंगठा, मधलं बोट आणि करंगळी शेजारचं बोट म्हणजे अनामिका, ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन करतो त्याचप्रमाणे आपल्याला हे अक्षतार्चन सुद्धा करायचं आहे. तर या तीन बोटांचा वापर करून म्हणजे अंगठा, मधलं बोट आणि अनामिका, तर या तीन बोटांच्या साहाय्याने आपल्याला अक्षता घ्यायच्या आहेत. एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये अक्षता घ्या. आता ह्या अक्षता घेताना आपल्याला तुटक्या फुटक्या घ्यायच्या नाहीत, अखंड तांदूळ असावेत. आणि ह्या अक्षता घेऊन आपल्याला काय करायचं आहे तर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, तर हा मंत्र म्हणा. हा मंत्र जर तुम्हाला म्हणायला जमणार नसेल तर दुसरे छोटे छोटे मंत्र आहेत तर हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर हा मंत्र जो आहे तर तो म्हणत आपल्याला या अक्षता ज्या आहेत तर त्या सुपारीला म्हणजेच काय तर आपल्या कुलदेवीला अर्पण करायच्या आहेत. अर्पण करताना त्या खालून वरती म्हणजे थोडक्यात काय तर चरणापासून मस्तकापर्यंत अर्पण करायचे आहेत. आता जर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, तर हा मंत्र थोडासा मोठा आहे आणि आपल्याला एवढा वेळ नाही, तर मग तुम्ही छोटे छोटे मंत्र म्हणू शकता. ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणत तुम्ही अक्षतार्चन करू शकता किंवा ओम कुलदेवताय नमः. आता जर तुम्ही लक्ष्मी मातेला अक्षतार्चन केलं तर ओम महालक्ष्मी नमः म्हणा, अक्षतार्चन करा. ओम कुलदेवताय नमः म्हणा आणि कुलदेवीला अक्षतार्चन करा. म्हणजे आपण लक्ष्मीला अक्षतार्चन करू शकतोय, कुलदेवीला सुद्धा अक्षतार्चन करू शकतोय. त्याचप्रमाणे ओम त्रिपुरानंदिनी नमः, ओम त्रिपुरानंदिनी नमः, तर हे म्हणत जरी आपण अक्षतार्चन केलं तरी सुद्धा चालेल.
आता हे अक्षतार्चन जे आहे तर ते किती वेळेला करायचं, तर तुम्हाला काय करायचं आहे, किमान एकशे आठ वेळेला करा. तुम्हाला जास्त शक्य असेल सोळा माळी तुम्हाला जप करणे शक्य असेल तर तेवढ्या वेळेला करा, किंवा तुम्ही अगदी असं एकशे आठ वेळेला किंवा सोळा माळी असं न ठरवून तुम्ही दहा मिनटं अक्षतार्चन करू शकता. आणि अगदीच जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही अकरा वेळेला, एकवीस वेळेला कोणताही एक मंत्र म्हणा किंवा जो नवार्णव मंत्र आहे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, तर नवार्णव मंत्र जो आहे तर या नवार्णव मंत्राचा अर्थ आहे की या मंत्रामध्ये आपण दुर्गा देवीच्या ज्या नऊ रूपांची पूजा करत असतो तर त्या नऊ शक्तींची सुद्धा ताकद जी आहे तर ती या नवार्णव मंत्रामध्ये एकवटलेली आहे. तर हा नवार्णव मंत्र जो आहे तर तो म्हणत सुद्धा तुम्ही हे अक्षतार्चन जे आहे तर ते करू शकता. आणि अक्षतार्चन करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे, आरती करायची आहे. आता जर तुम्हाला आरती म्हणायला जमणार नसेल तर फक्त थोडेसे तांदूळ आपल्याला ठेवायचे आहेत, त्यावरती दोन कापूर प्रज्वलित करा आणि फक्त आपल्याला त्या सुपारीला ओवाळायचं आहे, एवढं केलं तरी चालेल. यानंतर नमस्कार करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की आपल्या घरामध्ये सदैव सुखसमृद्धी नांदू दे, आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होऊ दे, घराची भरभराट होऊ दे. आणि आपण ज्या अक्षता अर्पण केलेल्या आहेत तर याचं काय करायचं आहे तर दुसऱ्या दिवशी किंवा त्या दिवशी संध्याकाळी तुम्ही ह्या ज्या अक्षता आहेत तर त्या एका डबीमध्ये भरून ठेवू शकता. पुन्हा कधी अक्षतार्चन करणार असाल त्यावेळेला वापरू शकता, किंवा तुम्ही याचा भात जो आहे तर तो शिजवू शकता, गोडाचा भात करा आणि तो नैवेद्य म्हणून दाखवू शकता. आणि यापैकी काही अक्षता म्हणजे पाच, सात किंवा अकरा अक्षता तुम्हाला काय करायच्या आहेत तर एका लाल कपड्यामध्ये किंवा लाल कागदामध्ये बांधून तुम्ही त्या तिजोरीमध्ये ठेवू शकता, तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये ठेवू शकता, किंवा तुमचा जर व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी आपला जो गल्ला असतो तर त्यामध्ये सुद्धा ठेवू शकता.